हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. bollywood अभिनेता ranbir kapoor त्याच्या आगामी ramayan या चित्रपटासाठी चांगलाच चर्चेत आहे. हा सिनेमा आता लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटासाठी घोषणा झाल्यापासून या सिनेमासाठी प्रेक्षक वर्ग उत्सुक असल्याचं दिसून येत आहे. अशातच आता या सिनेमा संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. लवकरच नितेश तिवारींच्या ramayan या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात होणार आहे. या सिनेमाचं शूटिंग mumbai सह लंडनमध्ये होणार असल्याची चर्चा आहे. या सिनेमासाठी ranbir kapoor आता सज्ज झालाय. रणबीरने या भूमिकेसाठी अनेक गोष्टींचा त्याग देखील केला असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान नितेश तिवारी यांनी या सिनेमाच्या दिग्दर्शनाची धुरा सांभाळलेली आहे. रिपोर्टनुसार चित्रपटाचे बरेचसे शूटिंग हे mumbai त पहिले 60 दिवस होणार आहे. त्यानंतर लंडनमध्ये पुढील 60 दिवस रामायणचं शूटिंग चालेल. तसेच लंडनमध्ये या सिनेमातील महत्त्वाचा भाग म्हणजे लंका दहनाचं सीन शूटिंग होणार आहे. या सिनेमातील ॲक्शन सीनचं शूटिंग लंडनमधील एका स्टुडिओमध्ये पार पडणार आहे. तर ranbir kapoor या सिनेमात प्रभू रामाच्या भूमिकेत झळकेल. या सिनेमात रणबीर रामाच्या भूमिकेत तर sai pallavi सीताच्या भूमिकेत, yash रावणाच्या भूमिकेत दिसणार आहे, तर sunny deol हनुमानाची भूमिका साकारणार आहे. रिपोर्टनुसार हनुमानाच्या भूमिकेसाठी sunny deol खूप उत्सुक आहेत. या सिनेमात विजय सेतुपतीची एंट्री होऊ शकते असं म्हटलं जात आहे. तर रणबीरने या भूमिकेसाठी दारू आणि मांसाहार सोडलाय, तर रात्री उशिरापर्यंत पार्ट्यांमध्ये देखील सहभागी होणं देखील बंद केलंय असं म्हटलं जात आहे. ॲनिमल या चित्रपटाच्या घसघशीत यशानंतर आता रणबीरने ramayan या चित्रपटासाठी कंबर कसली आहे. ramayan हा सिनेमा मार्च 2024 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या बिग बजेट सिनेमाकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. या सिनेमा संदर्भात नवनवे अपडेट आता समोर येत आहेत. आता या सिनेमाच्या शूटिंग संदर्भात नवी अपडेट समोर आली. दरम्यान आता प्रेक्षक या भव्य दिव्य सिनेमाची आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान हा सिनेमा आता बॉक्स ऑफिसवर कितीचा गल्ला जमवणार हे पाहणं देखील तेवढंच औत्सुकतेचं ठरणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.